तुम्ही जसा विचार करता तशा भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी तुम्ही कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचं भविष्य निर्धारित असतं. जगातलं सर्वात चांगलं टॉनिक म्हणजे जबाबदारी. एकदा घेतलं की माणूस आयुष्यभर थकत नाही. करण्यापेक्षा बोलणं खूप सोपं असतं, त्यामुळे खूप लोक फक्त बोलतात, करत काहीच नाही. सुंदर चरित्र आणि कर्तव्य कुणाकडूनच उसने मिळत नाही, ते फक्त स्वतःच निर्माण करावे लागते. मी या आयुष्यात दोन प्रकारची माणसं बघितली आहेत. एक म्हणजे डोक्याने विचार करणारी आणि दुसरी म्हणजे मनाने विचार करणारी. दोघांमध्ये फरक फक्त एवढाच आहे, डोक्याने विचार करणारी माणसं कुठेतरी पोहोचली आणि मनाने विचार करणारी माणसं सगळ्यांचा विचार करता करता तिथेच राहिली. उत्तम काम करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तुम्ही जे करता त्यावर प्रेम करणे. आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना बदलू शकता नाही, परंतु आपण कोणाच्या आजूबाजूला राहायचं हे बदलू शकतो. जिथे आपण प्रत्यक्ष उपस्थित नसतो तिथे आपल्यामध्ये असणारे गुण व अवगुण आपले प्रतिनिधित्व करतात. तुम्ही कोणत्या पदावर काम करता हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच तुम्ही तुमचं काम किती प्रामाणिकपणे करता हेही महत्त्वाचं असतं. कधीच अपयशी न झालेली माणसं महान बनत नाहीत. माणसं महान बनतात कारण वाट्याला आलेलं अपयश त्यांना थांबवू शकले नाहीत म्हणून. विनाकारण काळजी करणे म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखं आहे. आपल्या आयुष्यातील घाटदौडीत आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडेही लक्ष द्या, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल, पैसा असेल, पण ती माणसं नसतील. गोष्टी मनात साठवून ठेवण्यापेक्षा त्यावेळीच बोलून मोकळं झालेलं केव्हाही चांगलं, कारण फुटलेल्या धरणाचं संकट हे दरवाजे उघडल्यावर येणाऱ्या पुरापेक्षा जास्त धोकादायक असतात. स्वतःच्या कामावर विश्वास असणारी माणसं अपयशाचं खापर दुसऱ्यावर फोडत नाही. बोलणाऱ्याचे दगडही विकले जातील, पण न बोलणाऱ्याचे चणे सुद्धा विकले जाणार नाहीत. तुमच्यात आणि तुमच्या स्वप्नामध्ये एकच गोष्ट उभी आहे, ती म्हणजे प्रयत्न करण्याची इच्छा आणि ते प्रत्यक्षात शक्य आहे असा विश्वास. राग मनात ठेवून गोड बोलणाऱ्या लोकांपेक्षा प्रेम मनात ठेवून रागावणारी माणसं खूप चांगली असतात.